स्पष्टपणे भारत सरकारचा आणि बिहार सरकारचा जाहीर निषेध करतो आहे. तथागताचे बोधगया हे नाव बौद्धाच्या बुद्धावरूनच पडलेलं आहे. दोन हजार पंचवीस श्रामणेर शिबिर लाडबोरी येथे या श्रामणेर शिबिरात मी उपस्थित झालेलो आहे. माझं दीक्षांत नाव भन्ते सुगत आहे.
हां.
मी माझे पूर्वी व्यवसायाने मी शिक्षक होतो, तरी पण सेवा पण सुद्धा मी धम्माचे कार्य, सामाजिक कार्य असे करत असतो आणि आता भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं होणाऱ्या कार्यक्रमात मी नेहमी उपस्थित असतो आणि मी जिद्दीने ते कार्य पूर्ण करत असतो.
हां. अच्छा.
श्रामणेर झाल्यापासून मला धम्माचा बराच ज्ञानात भर पडलेली आहे. धम्म म्हणजे नीती, एक रचनात्मक शास्त्र आहे. याच्यामध्ये आपण कसं वागायचं, कसं बोलायचं आणि कसं चालायचं, चाल बोलायचं तसं चालायचं, हा एक नीतिमत्तेचा सुंदर असा धम्म तथागताने आम्हाला दिलेला आहे.
तर तुम्हाला श्रामणेर व्हावं असं का वाटलं?
हा, मी बॅचलर पिरियडमध्ये असताना बरेचसे असे मी सामाजिक कार्य करत होतो, धम्माचे कार्य करतो. म्हणजे लहानपणापासूनच मला सामाजिक कार्यामध्ये ओढ होती आणि हळूहळू मला धम्माचे कार्य करण्यात मी ओढल्या गेलो आणि मला असं वाटलं की श्रामणेर बनल्यानंतर याच्या व्यतिरिक्त पुन्हा आणखी कोणत्या धर्माचे चांगले का धर्माचे चांगले कार्य करता येईल, ह्या अपेक्षेने मी धम्मामध्ये आलेला आहे.
अच्छा. तर आता तुम्ही श्रामणेर झालेत, किती दिवसासाठी श्रामणेर झालेत?
हे आमचं दहा दिवसाचं श्रामणेर शिबिर आहे.
अच्छा. अ, आता हे लाडबोरी येथे श्रामणेर शिबिर लागलं, दहा दिवसीय शिबिर, आज समारोपीय कार्यक्रम, बरोबर?
आज समारोपीय कार्यक्रम शेवटचा दिवस आहे.
हां, याचे अध्यक्ष राजपालजी खोब्रागडे आहेत,
हा, चंद्रपूर जिल्हा पूर्वचे जिल्हाध्यक्ष राजपालजी खोब्रागडे आहेत आणि तालुक्याचे जिल्हाध्यक्ष कोसे सर आहेत.
जिल्हा पूर्वचे. हां हां, कोसे सर.
हो
आणि आता तुम्ही श्रामणेर बनलेत, अं, तुमचं हे पहिलंच शिबिर.
हो, पहिलं शिबिर.
आता श्रामणेर बनल्यानंतर तुम्ही जे काही अंगीकृत केलं आहे, आत्मसात केला आहे, तर तुम्ही त्याचा उपयोग समोर समाजासाठी किंवा कसा कसा करणार आहात?
हो, तथागत भगवान गौतम बुद्धाने सांगितल्या सांगितलेल्याबद्दल अत्तदीप भव, एखादी गोष्ट ही स्वतःच्या स्वतःतूनच ती आपल्याला शोधून काढायचं आहे.
हां हां.
महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्या वाईट व्यसनी आहेत त्या वाईट व्यसनीपासून अलिप्त राहणं आणि चांगल्या नीतीचा, चांगल्या धम्माचा, चांगल्या नियमांचं पालन करणं हे धम्माचं कार्य आहे.
बुद्ध धम्म सांगतो की कुठलेही प्रश्न हे शांतीने सुटत असतात, क्रांतीने नाही, तथागत बुद्ध सांगतात. हे बरोबर आहे?
हे शंभर टक्के बरोबर आहे. मी याबद्दल मला असं मला असं वाटते की दोन भावांमधले जरी काय वैयक्तिक मतभेद असतील तरी त्यांचा दुरावा दूर करून ते कोणतेही प्रश्न असो, कोणत्याही अडीअडचणी असो की ते शांतीच्या मार्गानं सोडवलं तर ते फार सोयीस्कर आणि अत्युत्तम होईल. त्यातच उत्तम मंगल आहे.
तर मी तर मला सांगा, आता बुद्धगया येथील बोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या हातामध्ये आहे, तर ते ब्राह्मणाच्याच हातामध्ये राहावं की ते बौद्धांच्या हातामध्ये द्यावं? तुम्हाला काय वाटते त्याबद्दल?
मी स्पष्टपणे भारत सरकारचा आणि बिहार सरकारचा जाहीर निषेध करतो आहे. तथागताचे बोधगया हे नाव बौद्धाच्या बुद्धावरूनच पडलेलं आहे. तथागताने अडीच हजार वर्षापूर्वी तिथे ज्ञानसाधना करून ज्ञान प्राप्त केलेली आहे आणि ते बौद्ध विहार आहे ते तथागताचं आहे, स्पष्ट ते तथागताचं बुद्ध रूप आहे. त्यामुळे ते हिंदूचं असं काही हिंदूचं असं काहीच नाही आहे. हे आम्हाला बुद्धाला पाहिजे. त्या बुद्धा विहारावर आमचा महाबोधी विहारावर आमचा शंभर टक्के अधिकार आहे आणि ते आम्हाला एक सद्विवेक बुद्धीने आम्हाला पाहिजे आहे ते.
आणि ते तुम्हाला मिळालंच पाहिजे. Thank you.